नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur महापालिकेनं केलेले शंभर कोटींचे रस्ते पहिल्याच पावसात गेले पाण्यात. शहरवासियांच्या नशिबी उत्तम दर्जाच्या रस्त्यांची प्रतीक्षाच. मुलींच्या वसतिगृहात कोणताही गैरप्रकार होणार नाही याबाबत दक्षता घ्या. राज्य मागासवर्ग आयोग सदस्यांच्या जिल्हा प्रशासनाला कडक सूचना. जात पडताळणीची प्रकरणं जलदगतीनं निकाली काढण्याचे निर्देश. दोन दिवस पावसाची दमदार हजेरी. गगनबावडा तालुक्यात झाला सर्वाधिक त्र्याऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस. पंचगंगा एकतीस फुटावर, छत्तीस बंधारे पाण्याखाली. पुढील तीन दिवस जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांचा भाजप प्रवेश. राजू शेट्टी यांना धक्का. आणि सर्वसामान्य नागरिकांच्या डोक्यावरचं कराचं ओझं कमी करण्यासाठी जीएसटीच्या कररचनेत बदल करणार, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांची माहिती.